राज्यातल्या प्रत्येक गावागावातून आव्हान कमी घेतलं कारण वेळ कमी मिळाला गावागावात जायला समाज आहे त्याच्यामुळं ही मोठ भूमिका राहिली आणि ही समाज हरून घेणं नाही ही जबाबदारी आमची कारण आम्ही राजकारणासाठी एकत्र आलेलो नाही आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलेलो आहेत समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे यासाठी एकत्र आलो परंतु हे सकाळचं लोक जर Okay. आमचे प्रश्न सोडत नसते तर समाजाचा असं म्हणणं होतं की आपण निवडणूक लढलीच पाहिजे परंतु दिवस आणि वेळ कमी पडला गावा गावागावापर्यंत पोहोचायला आणि ही माहिती बातमी गावागावापर्यंत जाणं अपेक्षित होतं मात्र आमच्या सर्वसामान्याकडं मराठा समाजाकडून ते न गेल्यामुळं कारण दुसरा टप्पा लवकर आलेला त्यामुळं आपण जर आता याच्या ना नाश्यात उमेदवारी दिली अपक्षी तर समाजाच्या पोरांना दगाव फटका होऊ शकतो आणि मी माझी जात या राजकारणासाठी मातीतून सोडून नाही देऊ मी लेकरू म्हणून काम करतो आहे तर मायबापाची माझी समाजाची मायबाप मानतो आहे त्यांची मान खाली न होऊ देणं जबाबदारी माझी ज्या दिवशी मी या क्षेत्रात नसत त्यावेळेस ठीक आहे परंतु आज माझ्या खांद्यावर जबाबदारी मायबाप म्हणून समाज माझ्याकडे बघतोय मी मुलगा म्हणून भूमिका मांडतोय तर या राजकारणात निवडून येण्यासाठी मी स्वार्थी म्हणून समाजाला चिखलात राहू शकत नाही खड्ड्यात नाही टाकू शकतो या भूमिकेवरती त्यामुळं एकच होते उमेदवार दिला तरी आणि नाही दिला तरी तेच मराठ्यांना तर राग आणि व्यक्त करायचा आहे दिल्याबद्दल आपला दिल्यामुळं जर मतदानाचं ध्रुवीकरण काहीच होत आहे असं म्हणणं असं किंवा आपण समाजापर्यंत पोहोचू शकलो नसतो आपण बहुमतानं निवडून येण्यासाठी समजा आपल्याला वेळ कमी पडतोय असं असेल तर पाडून पण पाडून टाका त्याच्यात विजय निवडून येण्याची एखाद्या समुदायात ताकत नसते एखाद्या जाती ताकत नसते त्याच्यात पाडलेची ताकत असते म्हणून त्याला देते एखाद्या छोटे छोटे समुदाय आहेत जाती आहेत कधीच निवडून येऊ शकतो पण त्याचं राशी शकते ते पाळू शकते ते निर्णायक मात्र असतात तसं मराठा पाळू शकतो त्याच्यात काही उल होणार जर यांनी याच्यात नाही दिलं तर विधानसभेला मराठी सहा महिने वेळेत त्याला काय हे काय आणखी लढाई थोडी दे कि आली लोकसभा भुटली म्हणून दुसरं काही नाही पुढं मराठ्यांचेच कोळ राज्यकर्ते बनतील मराठ्यांचेच कोळ सत्तेवर रोजतील देणारे मराठी बनतील बारा बलुतेदारांचे देणारे बनतील सगळ्या साठे धर्माचे पुळ देणारे बनते मागणाऱ्या होईचे डायरेक्ट देणारे बनतील त्याला ना राजे मग पुढची लढाई आणखीच तात्तेन होईल परंतु आता पूर्ण कमी वेळ असल्यामुळे गावागाव समाज पो न पोचू शकल्यामुळं व स्वार्थासाठी ना हट्टा जातीचं वाटोळ करणं आणि जात अपयशाच्या बाजूला नेलं ही योग्य भूमिका आहे म्हणून आता निर्णय झालाय की निर ही पूर्ण डाटा कमी आहे तर काही निमनमानी केल्यासारखं केलेलं आहे त्याचं पायापुरतंच बघितलं तेवढेच लोक बोलविले तेच दाखविले समाजापर्यंत म्हणजे माझा खरा मतदार गाव खेळायचे कोंडो मराठा तिथं जायला पाहिजे तिथपर्यंत हे तिथं नाही पोहोचले काही जण काही जणांनी घराघरातून नाटा आणलेला हो ते सुद्धा आठवणी सांगतो काही काहीने घराघरातून जाऊन नाटा आणलेली घराघरापर्यंत उमऱ्यापर्यंत गेले तो इतकं इमानदारीने गेले पण काही काहीने आणखी त्याच्या तोऱ्यात वारलेला आहे त्याच्या सोयीनुसार उमादार त्याच्या सोयीनुसार आमका त्याच्या सोयीनुसार तमक हे केल्यामुळे या निवडणुकीमुळे एक गोष्ट लक्षात आली आमच्या आमच्यातली दोन दोन वाजवणारे बरेच पुढे बरे, बरे। आम्हाला आता पुन्हा एक खेड्यात जाऊन रोज करून बोलत यात या तुम्ही करणं गरजेचं आणि ते आमदे काळात आम्ही करणार आहे पण मराठा समाजाच्या डोक्यातून आरक्षण न जाण्यासाठी ही जागृती ठेवणं आमची जबाबदारी आहे नसता हे राजकारणाच्या काळात राजकारण डोळ्या घे आरक्षण मागायचं आणि चार सहा दिवसात तसं झालंय माय मी याच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला हे राजकारणाचं हे पाच सहा दिवस येळ सुरू झालं आरक्षण पण आणि आपलं मीन आरक्षण येळ मराठ्यांच्या इथून पुढे रक्ता रक्ता फक्त आरक्षण पोरांचे पोर मोठी झाले पाहिजे हेच पाहिजे राजकारण मराठ्यांच्या रक्ता राखतात अजिबात पाहिजे आपल्याला ही क्रांती नवीन करावीच लागणार त्यामुळे आम्ही सज्जेत नाही आता उभा केले आणि आम्ही सांगता नाही सांगितलं कोणालाही करा असं सांगितलं नाही अमुकला चालन अमुकला करा मराठा समाजाला तिथं वाटत की हा उमेदवार आमच्या मराठा आणि कोणती एका हे हो कायदा पारित करण्यासाठी प्रयत्न करणारी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारी आमच्या ज्या सहसा त्यासाठी प्रयत्न करणारी त्यालाच मराठ्यांनी मतदान करायचं आणि कार्यक्रम मात्र शंभर टक्के लावायचा म्हणजे लावायचा कधीच न पाडणारा पाळलाच पाहिजे राजकारणाची <laughs> ना